करिता 2 मे 2025 रोजी केदारनाथ बाबाचे कपाट खुलणार आहे आणि आपण सध्या आलेलो आहे ऋषिकेशपासून जवळपास 35 किलोमीटर समोर आलेलो आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता की भगवान शंकराची प्रतिकृती बनवण्यात आलेली आहे. रस्ते एकदम साफसुथरे आहेत, वातावरण एकदम छान शांत. रोड वगैरे दाखवतो तुम्हाला. हेल्मेट घालून घ्यायचं असतं. हेल्मेट घालून बघू शकता, वातावरण एकदम प्रसन्न आहे. सकाळचं वातावरण आहे आणि सकाळी 6 वाजेपासून आम्ही ऋषिकेश या ठिकाणाहून निघालेलो आहे. आता ऋषिकेशपासून जवळपास 50 किलोमीटर दूर आलेलो आहे आणि या ठिकाणी बघू शकता एकदम मनमोहित करणारं असं वातावरण. चला तर आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. बघू शकता आपण रोडना सध्या चारधाम यात्रेवर सगळ्यांचे लक्ष केंद्रित आहे आणि या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात काय म्हणता येईल त्याला की मोठ्या प्रमाणात श्रद्धाळू या ठिकाणी येत आहेत. उद्या 2 तारीख केदारनाथ बाबा आपण त्यांच्या दर्शनाचा कार्यक्रम, तसेच तिथला जो हे राहणार आहे प्रोग्राम, तो आपण लाईव्ह आपल्या चॅनलवर बघणार आहोत. बाबा केदारनाथ हिमाचल घाटी आ गए हैं. यहाँ पे आप देख सकते हैं पूरे हिंदुस्तान में जो टेम्परेचर का कहर उठा है वो इधर भी है. यहाँ पे अभी मॉर्निंग का टाइम है तो टेम्परेचर कम है थोड़ा, लेकिन जैसे जैसे दोपहर का टाइम होते जाएगा वैसे वैसे तापमान बढ़ते जाएगा.
इन हसी वादियों में आप कहीं घूमना हो जाए, जरूर आना चाहिए। जिंदगी में कहीं जाओ या ना जाओ, लेकिन कर्णप्रयाग, देवप्रयाग, केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री घूम के आए. आप चाहे कि जिंदगी में कहीं जाओ या ना जाओ, लेकिन केदारनाथ जरूर जाना चाहिए. मराठीत संत तुकारामांनी भोळा चक्रवर्ती. हा जो शिव नावाचा देव आहे, भगवान शंकर आपण ज्यांना म्हणतो, हा अतिशय भोळा. भोळा याच्यासाठी म्हटलं जातं की तो आपल्या भक्तांना खूप लवकर प्रसन्न होतो आणि भक्त जे मागेल ते त्याला लवकर प्रोव्हाइड केला जातो. असं सांगितलं जातं की एक शिकारी होता, तो हरणाच्या शिकारीकरिता जंगलात गेला. जंगलात गेल्यावर तो दिवसभर थकून गेला, त्याला तहान लागली. पण काही त्यानंतर एक तळ्याजवळ जाऊन बसला एका ठिकाणी त्या झाडावर आणि त्या बसला होता, ते ठिकाण होतं आणि तळ्याच्या काठावर होता आणि त्या ठिकाणी बेलाचं झाड होतं आणि त्या बेलाच्या झाडावर तो जाऊन बसला आणि त्या बेलाच्या झाडाखाली एक भगवान शंकराची पिंड होती. आता अभंगामध्ये संतांनी सांगून ठेवलं आहे की एक बिल्वदल आणि तांब्या लोटाभर पाणी, तांब्याभर पाणी हे शंकराला अतिशय प्रिय. आता काय झालं की ज्यावेळेस हा तिथे बेलाच्या झाडावर बसला तर तो हरणाची किंवा शिकारीची वाट बघत बसला, काही येत आहे का आपल्याला शिकारीसाठी. आणि तो शिकारीची वाट बघत असताना तो झाडाचं एक एक पान तोडायचं आणि खाली टाकायचं. तर ते तिथे पिंडीवर पडले. तर तेवढी हे बघून श्री भगवान शंकर त्याला प्रसन्न झाले.
आणि भगवान शंकरांनी सांगितलं की बाळा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो, तुला काय पाहिजे ते माग. त्यावेळेस त्यांनी मागितलं की देवा, मला जे प्राणी आहे जगातले यांची भाषा समजण्यासाठी देवाकडे त्यांनी वर मागितला आणि देवाने तो वर त्याला दिला. त्याच्यातून सांगायचं एवढंच की भगवान शंकर एवढे भोळे आहेत की कोणत्याही प्रकारच्या भक्तांनी थोडी जरी सेवा केली तर ते लगेच प्रसन्न होतात. भगवान शंकर रागीटही तेवढेच आहे, कारण ज्यावेळेस त्यांना राग येतो त्यावेळेस कोणालाही माहिती आहे की कामदेवाचा त्यांनी अक्षरशः क्षणातच अक्षरशः भुगा केला होता. चला तर आता आपण देवप्रयाग या ठिकाणी आलेलो आहे. देवप्रयाग या ठिकाणी दोन नद्यांचा मेळ होतो. सुंदर असं या ठिकाणचं दृश्य राहील आणि आपण ते लवकरच बघूया. पाहू द्या मोबाईल. पकडा कॅमेरा ना. आपण देवप्रयाग या ठिकाणी आलेलो आहे. देवप्रयाग हे ठिकाण, या ठिकाणचं एक अतिशय पौराणिक महत्व आहे. या ठिकाणी दोन नद्यांचा मेळ होतोय. हिमालयाच्या वादीमधले आम्ही आपल्याला दाखवत आहोत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की आपण एकदा तरी केदारनाथला किंवा बद्रीनाथला यावं.
केदारनाथ या ठिकाणचं एक अतिशय, केदारनाथला जात असताना देवप्रयाग या ठिकाणचं नयनरम्य दृश्य बघू शकता. या ठिकाणी नद्यांचा संगम आहे डाव्या साईडला. देवप्रयाग, देवप्रयाग आहे इकडचं. हे थांबले का गेले काय माहिती. आपण आता देवप्रयाग या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी आपण सध्या देवप्रयाग या ठिकाणी आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी दोन नद्यांचा मेळ होत आहे. देवप्रयाग या ठिकाणचे दृश्य.
देवप्रयाग या ठिकाणी अलकनंदा आणि भागीरथी या दोन नद्यांचे संगम होत आहे. उत्तराखंड राज्यातील सर्वात महत्त्वाचं आणि पवित्र स्थानापैकी हे एक आहे. देवप्रयाग या ठिकाणाला देवभूमी असे म्हणतात. पंचप्रयाग पैकी एक असलेलं हे देवप्रयाग हे ठिकाण. या ठिकाणाहून आपण बघू शकतात, अलकनंदा आणि भागीरथी यांचे मिलन या ठिकाणी झालेले आहे, त्यांचा संगम. या ठिकाणी रघुनाथ मंदिर आणि शिव मंदिर प्रसिद्ध आहे.
આ હે ભાગીરથી, લાલ ભાગીરથી કહેવાય. ફોટો ખાતું હતું નહીં, થોડો લાલ લાલ બધો નીચે ઊંટી બરોબર આ ફોટો.